तर बाळ आमच्याचकडे राहील असं कसपटे कुटुंबियांनी म्हटलंय. पण हे बाळ कुटुंबियांपर्यंत नेमकं कसं पोहोचलं याबाबत वैष्णवीच्या काकांनी माहिती दिली आहे. अज्ञात व्यक्तीचा आम्हाला फोन आला होता, त्यानं बाणेरच्या हायवेवरती आमच्या ताब्यात दिल्याचं त्यांनी सांगितलंय.
हो, पण ते बाळा आम्हाला जिथं हे होतं ते तिथं नव्हतंच. ते एका अज्ञात व्यक्तीने कुणाला सांगू नका याच्यावर केलं, बाणेरच्या हायवेवर आमच्या ताब्यात दिलं आणि ते निघून गेले.
तर हे सगळं झालं ते हुंड्यापायी आणि जे अमिष त्यांना होतं त्यापायी. पण नेमकं वैष्णवीच्या वडिलांनी हगवणे कुटुंबियांना हुंड्यात नेमकं काय काय दिलं होतं हे पण सविस्तरपणे पाहूयात. तर 51 तोळे सोनं दिलं होतं, 7.5 किलोची चांदी दिली होती, चांदीची भांडी देण्यात आली होती, तर फॉर्च्युनर कार सुद्धा गिफ्ट म्हणून दिली होती. 1.5 लाखांचा मोबाईलही देण्यात आला होता, चांदीची मूर्ती सुद्धा देण्यात आली होती. जमीन खरेदीसाठी 2 कोटींची मागणी हगवणेंकडून करण्यात आली होती.